आषाढ महिन्यातला अगदी पारंपरिक आणि तळणीचा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे गव्हाच्या कापण्या. नमस्कार, मी मानसी माझी पाककलामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय गहू आणि गुळापासून तयार होणाऱ्या या अगदी पौष्टिक अशा कापण्या. तर कशा केल्या पटकन पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एका वाटीचं प्रमाण फिक्स केलेलं आहे. या वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी गूळ इथे मी घेतलेला आहे. गूळ किसून घ्यायचा आहे. इथे तुम्ही समप्रमाणात देखील गूळ घेऊ शकता. 1 वाटी पाणी आणि 1 वाटी गूळ. आता हे मिश्रण आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी अजिबात येऊ द्यायची नाहीये. गूळ वितळेपर्यंत फक्त आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता इथे व्यवस्थित गूळ वितळला गेलेला आहे. मी गॅस बंद करते आणि पाणी थंड करून घेते. आता 2 वाट्या इथे मी कणिक घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा वेलची पावडर आणि 1 चमचा सुंठ पावडर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे इथे मी. आणि आता इथे आपण तेलाचं मोहन न घालता 2.5 चमचे घट्ट तूप इथे मी घेतलेलं आहे. हे गरम न करता तूप डायरेक्टली घेतलंय मी. तर 2.5 चमचे याकरता 2.5 वाट्या आपण पीठ घेतलेलं, म्हणजे 2 वाटी कणिक आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ. तर त्या प्रमाणात इथे 2.5 वाटी घट्ट तूप घेतलेलं आहे. आता हे तूप पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कापण्या छान खुसखुशीत अशा इथे तयार होतात. तर इथे सगळ्या पिठाला व्यवस्थित असं तूप मी हे चोळून घेतलेलं आहे. आता जे गुळाचं पाणी आपण तयार केलेलं आहे ते यामध्ये गाळूनच घ्यायचं आहे आणि एकसाथ सगळं पाणी इथे घ्यायचं नाहीये. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तर इथे हा जो गोळा आहे कणकेचा तो आपण जसं रोजचं पोळीसाठी कणिक भिजवतो त्या पद्धतीने न मळता आपण पुरीसाठी जसा गोळा तयार करतो तसा घट्टसर गोळा इथे आपल्याला हा तयार करायचा आहे, पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन हा गोळा आपल्याला इथे तयार करायचा आहे. तर हे बघा, मस्त असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे हे पीठ आणि घट्टसर असा हा गोळा इथे मी हा तयार करून घेतलेला आहे. आणि पीठ छान असं मळून घेणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्या कापण्या देखील तितक्याच छान तयार होतात. घट्ट गोळा इथे तयार झाला. आता 10 मिनिटासाठी पीठ मुरण्यासाठी मी साईडला ठेवते आणि इतकं पाणी माझं उरलेलं आहे 1 वाटी पाण्यातलं. आता 10 मिनिटं झालेली आहेत. पुन्हा 2 मिनिटं जरा मी हा गोळा पुन्हा छान मळून घेते आणि आता याचे आपण उंडे काढून घेऊया. तर इथे माझे या प्रमाणामध्ये 4 गोळे तयार झालेले आहेत पिठाचे. तर हे बघा, समप्रमाणात गोळे इथे तयार करायचे आहेत. फार मोठाही घ्यायचा नाहीये किंवा अगदी छोटाही घ्यायचा नाहीये.
पुन्हा पोळपाटावर घेताना देखील थोडासा हाताने मळून घ्यायचा पोळपाटावर, म्हणजे छान मऊसूद गोळा आपला इथे तयार होतो. आणि यामध्ये आता आपण गूळ घातलाय ना, त्यामुळे आपल्याला वेगळं पीठ वगैरे लावण्याची गरज नाही. अगदी सहज पोळी इथे आपली लाटली जाते. आणि ही पोळी देखील फार जाडही नाही आणि फार पातळही लाटायची नाही. तुम्ही पातळ लाटल्यात तर कापण्या कडकडीत होतील आणि जाड लाटल्यात तर अगदी नरम अशा कापण्या आपल्या इथे तयार होतील. त्यामुळे मीडियमच इथे लाटून घ्यायची आहे ही पोळी. तर व्यवस्थित समान सगळ्या बाजूने अशी लाटून घ्यायची आहे, कुठे जाड पातळ ठेवायची नाही. आता यावर मी खसखस पेरून घेते. तर कापण्यांना खसखस ही आवर्जून लावायची असते आणि पुन्हा एकदा वरनं मी लाटणं फिरवून घेते की जेणेकरून ती खसखस आतमध्ये दाबली जाईल. सेम प्रोसिजर आपल्याला दुसऱ्या बाजूने करायची आहे. पोळी पलटवून घेतली आहे मी आणि दुसऱ्या बाजूने देखील त्याच पद्धतीने खसखस पेरून घेते आणि वरनं हळूवार लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे ती खसखस आतमध्ये दाबली जाईल, ती निघणार नाही, तेलामध्ये सुटणार नाही. तर व्यवस्थित अशी इथे ही पोळी मी लाटून घेतलेली आहे सगळ्या बाजूने. तर हे बघा, इतपत जाडी आपल्याला ठेवायची आहे. आता इथे माझ्याकडे एक कटर आहे, त्याने मी या कापण्या कट करून घेते. तर साईडचा पोर्शन असा कट करून घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित एक समान अशा या कापण्या आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आहेत. तर डायमंड शेपमध्ये आपण या कापण्या इथे तयार करून घेतोय. तर हे बघा, मस्त अशा कटरने सगळ्या कापण्या कट करून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचं जे काही पीठ असेल, म्हणजे साईडने छोट्या छोट्या ज्या कापण्या येतात तर त्या कट करून घ्यायच्या, साईडला काढून घ्यायच्या, म्हणजे एकाच साईजच्या आपल्या ह्या कापण्या इथे तयार होतील. तर हे बघा, मस्त अशा कापण्या मी कटरने कट करून घेतल्यात. काय छान दिसते बघा, इतपत जाडी अपेक्षित आहे आपल्याला. आता एका डिशमध्ये ह्या सगळ्या कापण्या काढून घेते. दुसरी पोळी देखील याच पद्धतीने मी करून घेते. आणि तुम्ही जर का जास्त प्रमाणात करणार असाल ना, तर दोन-दोन पोळ्या लाटून घेऊन कट करून नंतर त्या तळून घ्यायच्या, कारण एकसाथ तुम्ही लाटून घेतल्यात तर त्या एकमेकांवर चिकटून राहू शकतात कापण्या. त्यामुळे दोन-दोन पोळ्या लाटून घेऊन कट करून लगेच तळून घ्यायच्या. तर इथे दुसरी पोळी देखील माझी इथे छान लाटून झालेली आहे आणि अगदी पहिल्या पोळीप्रमाणेच वरनं इथे मी खसखस पेरून घेते आणि पुन्हा लाटणं फिरवून घेते. लाटण्याला सुद्धा जर का काही खसखस चिकटली असेल तर ती हाताने काढून घ्यायची आणि दोन्ही बाजूंनी अगदी समान अशी ही पोळी लाटून घ्यायची आणि खसखस पेरून पुन्हा त्यावर लाटणं फिरवून घ्यायचं. आणि खरंच अगदी चवीला अप्रतिम अशा ह्या कापण्या आपल्या तयार होतात आणि अगदी पौष्टिक ह्या कापण्या आहेत. यामध्ये गूळ आहे, कणिक आहे, खसखस आहे, सुंठ पावडर, वेलची पावडर, तुम्ही यामध्ये बडीशेपची पावडर देखील घालू शकता. अतिशय पौष्टिक अशा ह्या कापण्या आपल्या इथे तयार होतात. तर अगदी मगाशी दाखवल्याप्रमाणेच इथे डायमंड शेपमध्ये या देखील मी कापण्या इथे कट करून घेतलेल्या आहेत. आता या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
तर इथे सगळ्या कापण्या कट करून झाल्यात. आता इथे एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. आधी फुल गॅस करून कडकडीत तेल तापवून घ्यायचं आहे आणि नंतर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर एक गोळा इथे छोटासा टाकून पाहिला, तो वर तरंगला, म्हणजे आपलं टेम्परेचर तेलाचं अगदी परफेक्ट आहे इथे. आता इथे सगळ्या कापण्या मी घालून घेते. कापण्या देखील बघा आपल्या वर तरंगायला लागल्यात. लगेच कालथ्याने हलवून घ्यायच्या, या वरखाली करत राहायच्या आहेत सारख्या, नाहीतर त्या एकाच बाजूने करपल्या जातील. तर सारख्या वरखाली करून दोन्ही बाजूंनी एकाच रंगावर खरपूस अशा ह्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर असा रंग इथे अपेक्षित आहे. हा रंग दिसला की कापण्या आपल्या काढून घ्यायच्या, कारण आपण कोणताही तळणीचा पदार्थ काढून घेतल्यावर देखील त्याची जी पदार्थ शिजण्याची जी प्रोसिजर असते ती इथे चालू राहते, नाहीतर मग खूप डार्क रंग येतो आपल्या पदार्थाला. त्यामुळे हलकासा रंग आपल्याला ब्राऊन दिसला की कापण्या काढून घ्यायच्या इथे. दुसरी बॅच देखील त्याच पद्धतीने मी तळून घेते इथे. फक्त गॅस फास्ट करायचा नाही एवढं मात्र लक्षात ठेवायचं, नाहीतर वरनं रंग डार्क येईल आणि आतमध्ये कापण्या आपल्या कच्च्याच राहतील, अगदी नरम अशा कापण्या आपल्या इथे तयार होतील. तर तसं करू नका, गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवूनच आपल्याला ह्या कापण्या इथे तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आता सगळ्या कापण्या मी समान रंग येईपर्यंत इथे छान अशा तळून घेते. तर हे बघा, सगळ्यांना मस्त खरपूस असा रंग आलेला आहे आणि हा रंग आला की ह्या कापण्या मी काढून घेते. म्हणजे सगळ्या कापण्या माझ्या एकाच रंगावर इथे तळल्या जात आहेत. तर मस्त अशा ह्या कापण्या इथे खुसखुशीत कापण्या तयार होतात. तर एकदा नक्की करून पहा. इथे माझ्या सगळ्या कापण्या तयार झालेल्या आहेत आणि काय भारी दिसतायत बघा. इथे एक कापणी तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. मस्त खुसखुशीत अशी ही कापणी इथे तयार झालेली आहे. तर नक्की करून पहा या आषाढामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.